बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे सलमान खान याच्या संदर्भातील. सलमान खानच्या जीवाला धोका कायम आहे का असा पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालेला आहे. फार्म हाऊस परिसरामध्ये पिस्तूल आणि काडतूस आढळलेली आहेत. पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. अभिनेता सलमान खान याला बिश्नोई गँगकडून जीवे मारण्याची धमकी आल्यानंतर आता पुन्हा एकदा हा प्रकार समोर आलेला आहे आणि याच प्रकारानंतर आता सलमानच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली. सलमानच्या पनवेल फार्म हाऊसच्या जवळपासच्या परिसरातून नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं जिवंत काडतूस आणि 2 पिस्तूल आढळलेली आहेत. ती पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहेत आणि त्यामुळं सलमानच्या जीवाला धोका कायम आहे का असा तपास आता पोलिसांकडून सुरू आहे. आणि या संदर्भात नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अजय कुमार लांडगे यांच्याजवळ बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी. पाहूया.
आपल्यासोबत बोलण्यासाठी नवी मुंबई गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अजय कुमार लांडगे आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, पनवेलच्या हद्दीमध्ये एक 15 तारखेला कारवाई झालेली आणि त्या कारवाईमध्ये 2 पिस्टल आणि जिवंत काडतूस भेटले, ती कारवाई कशा प्रकारे झाली?
15 तारखेला आमच्या ASTU आमच्याकडे क्राईम ब्रँचला युनिट आहे, त्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल मांडुळे आहेत, त्यांना त्यांच्या बातमीदारामार्फत एक बातमी मिळाली की पनवेल तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका रेस्टॉरंटजवळ नेरेगावच्या रोडवर काही आरोपी जे आहेत ते पिस्टल्स विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या 3 इसमांकडं 2 वेपन्स आणि एक लाईव्ह राऊंड मिळून आला. त्याच दरम्यान तिथं मोटरसायकलवरून आणखी एक जण आला होता या आरोपींचा सहकारी, त्याला देखील आम्ही या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड केलेला आहे. पण त्यांनी हे पकडले गेल्याचं पाहून तो तिथून पळून गेला. 3 आरोपींना त्यांच्या विरुद्ध आर्म्स ॲक्ट खाली पनवेल तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून त्यांना अटक केलेली आहे.
Camera person Raju Barot sir, Anil Saware, Panvel.
तर सलमानच्या जीवाला धोका कायम आहे का अशी पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनिल सावरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, सलमानच्या जीवाला धोका कायम आहे, पुन्हा एकदा त्याच्या नवी मुंबईच्या फार्म हाऊसच्या बाहेर काडतूस आणि पिस्तूल आढळलेली आहेत आणि यावरून पुन्हा एकदा चर्चा निर्माण झालेली आहे. काय नेमका प्रकार आहे आणि पोलिसांनी काय माहिती दिली आहे?
नक्कीच त्याच्यात पाहायचं झालं तर आपण सध्या पाहू शकतो पनवेलच्या परिसरामध्ये म्हणजे नेरेज गावामध्ये जे सलमानचं जो फार्म हाऊस आहे ते चक्क पाहायचं झालं तर अवघ्या 20 मिनिटावर तो फार्म हाऊस आहे आणि त्याच हद्दीमध्ये 15 तारखेला रात्रीच्या सुमारास नवी मुंबईचे जे गुन्हे शाखेच्या जे गुन्हे शाखेने जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये आपण पाहायचं झालं तर 2 पिस्तूल आणि जिवंत काडतूस 3 आरोपी आहेत. त्या तीन आरोपींकडे आढळलेले आता कुठेतरी खळबळ उडाले आपल्याला पाहायला मिळेल. त्याचं कारण म्हणजे की आपण पाहू शकतो अवघ्या काही दिवसापूर्वीच जे सलमानचे जिवलग जवळचे मानले जाणारे म्हणजेच की बाबा सिद्दीकी यांना सुद्धा बिश्नोई गँगने काहीतरी चॅलेंज करून त्यांचा जो खात्मा केला होता. मात्र सलमान खानच्या जीवाला वारंवार धोका असताना सुद्धा चक्क त्या सलमान खानच्या फार्म हाऊसच्या हद्दीमध्ये हा प्रकार आपल्याला घडलेला पाहायला मिळतो. मात्र आता आपण पाहू शकतो यामध्ये पाहायचं झालं तर जे 3 आरोपी आहेत त्यामधील एक जो आरोपी आहे किशोर धाडी म्हणून, ह्या आरोपीला सुद्धा अटक केलेली. मात्र हा आरोपी त्यामधला नसल्याचं असं त्याच्या परिवारातील लोकांकडून सांगण्यात येते आपल्याला. मात्र जो अर्जुन जाधव जो आरोपी फरार आहे हा मुख्य आरोपी असून याच्याकडे आणखीन जिवंत काडतूस आहे. मात्र हा बनाव जो आहे गुन्हे शाखेने रचल्यानंतर जो बातमीदार आहे गुपित बातमीदार, त्या गुप्त बातमीदारांकडून ही माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेने सापळा रचला आणि सापळा रचून ही कारवाई केल्यानंतर आता गुन्हे शाखेने हा जो पुढील तपास आहे पनवेल येथील तालुका पोलीस स्टेशनला स्वाधीन केलेला आहे. तेजस,
अगदी अनिल, पण ह्या प्रकारानंतर काय खबरदारी आता घेण्यात आलेली आहे आणि ज्यांना अटक केलेली आहे ते कोणाची माणसं आहेत? कारण याआधी देखील ज्या गँगकडून, बिश्नोई गँगकडून सलमानला धमकी आलेली होती किंवा मग पिस्तुलं सापडलेली होती, अशा प्रकारच्या ज्या घटना येतात तेव्हा गँगशी संबंध असल्याचं समोर येत होतं. मात्र या सगळ्या प्रकाराकडे कोण नेमकं आहे, या प्रकरणामध्ये कोण नेमकं ह्या कोणाच्या गँगकडून हे करण्यात आलेलं आहे, याचे काही पोलिसांनी तपशील दिले आहेत का?
नक्कीच तेजस, आपण पोलिसांशी ज्या अधिकाऱ्यांशी जे तपासी अधिकारी आपण यांच्याशी बातचीत केली असता हे जे आरोपी आहेत ते जे वेपन आहे जे बंदूक आहे विक्रीसाठी आले होते. मात्र जो मुख्य आरोपी आहे जो ज्याने जे हे 3 आरोपी सोबत ठेवले होते त्यांना हे त्यांच्या स्वाधीन करून त्याने मोटरसायकलवरून पळ काढलेला आपल्याला पाहायला मिळतो. मात्र हा पुढील तपास आता पोलीस करतात, नक्की कोणत्या टोळीचे आहेत की कटकारस्थान रचण्यासाठी आले होते नक्कीच आपल्याला पाहायला मिळाले. जगदीश.
अगदी अनिल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून.